नमस्कार मंडळी, सकाळी उठता क्षणी सर्वांना पडणारा एकच प्रश्न, आज नाश्त्यासाठी काय बनवायचं ते सुद्धा एकदम पौष्टिक असायला पाहिजे आणि खमंगसुद्धा असायला पाहिजे, डब्यालाही घेऊन जायला पाहिजे आणि नाश्त्याला सुद्धा वेगळं काहीच बनवायची गरज पडायला नाही पाहिजे. त्यासाठी आज मी तुम्हाला घरच्या उपलब्ध साहित्यामध्ये मस्त अशी पौष्टिक रेसिपी बनवून दाखवणार आहे. फक्त आपल्याला इथे ज्वारीचं पीठ पाहिजे, आणखीन त्याच्याबरोबर काही जिन्नस पाहिजे, पण ज्वारीचं पीठ किंवा बाजरीचं पीठ असेल तर अतिउत्तम. तर मोठ्याशा भांड्यामध्ये एक मोठी वाटी ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. अशी कोणतीही वाटी सेट करून घ्या, म्हणजे माप घेताना अवघड जाणार नाही आणि त्याच वाटीने तुम्हाला बाकीचे जिन्नस म्हणजे एक किंवा दोन जिन्नस तुम्हाला मोजून घ्यायचे आहेत. आता ह्याच वाटीने मी बारीक रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर जाड रवा मिक्सरला वाटून घ्या. तरीसुद्धा मी या वाटीचं प्रमाण सांगतो. ही वाटी मी कपाच्या मापाप्रमाणे सेट करून ठेवलेली आहे. वजनी प्रमाणामध्ये बघायला गेलं तर मी जवळपास दीडशे ग्राम इतकं मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याचा अर्धा आपल्याला रवा घ्यायचा आहे. थोडासा रव्याचं प्रमाण वाढवलं तरी काही हरकत नाही. आता ह्याच वाटीने मी पाव वाटी दही घेत आहे. दही जास्त आंबट आहे म्हणून मी पाव वाटी घेत आहे आणि तुमची दही थोडीशी कमी आंबट असेल तर अर्धी वाटी घेतलं तरी चालेल, किंवा दह्याजागी तुम्ही एक किंवा दोन लिंबाचा रस घेतला तरी चालेल, किंवा तुम्हाला आंबटपणा आवडत नसेल नाश्त्यामध्ये दही लिंबू न वापरता सुद्धा ही रेसिपी तुम्ही बनवू शकता. चवीला अप्रतिम बनते दही आणि लिंबू न वापरता सुद्धा. आता ह्याच वाटीने अगोदर मी अर्धी वाटी इतकं पाणी या मिश्रणामध्ये घालतो आणि ह्याला चांगल्या प्रकारे एकजीव करून घेतो. जबरदस्त रेसिपी आहे. तुमच्याकडे ज्वारीचं पीठ नसेल तर गव्हाच्या पिठाने सुद्धा बनवू शकता ही रेसिपी, किंवा बाजरीच्या पिठाने सुद्धा बनवू शकता. जितकी ही खाण्यासाठी चविष्ट असते त्याच्यापेक्षा जास्त म्हणजे दुपटीनेही पौष्टिकसुद्धा असते. लहानच काय मोठे देखील आवडीने खातील आणि ज्यांना ज्वारीच्या पिठाच्या भाकऱ्या आवडत नसतील तर हा बेस्ट पर्याय आहे. असा नाश्ता तुम्ही दरवेळी करून देऊ शकता, ते सुद्धा अगदी मिनिटामध्ये तयार होतो. म्हणजे एकदा बॅटर तयार झालं की हा नाश्ता परफेक्ट तयार होतो. आता गाठ्या न पाडता आपल्याला मस्त असं मीडियम थिकमध्ये हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. ज्वारीच्या पिठामध्ये कोरडेपणा जास्त असतो म्हणून रवा तुम्हाला इथे वापरायचा आहे. रवा वापरल्याने एकतर बाइंडिंग चांगली येते आणि चवीला सुद्धा हा नाश्ता चांगला होतो. तुम्ही ज्वारीच्या पिठाजागी बाजरीचं पीठ वापरलं तरी तुम्हाला इथे रवा वापरायचाच आहे आणि तो सुद्धा बारीकच वापरायचा आहे. चांगल्या प्रकारे हे बॅटर तयार झालेलं आहे मीडियम थिकमध्ये. ह्याची कन्सिस्टन्सी पाहू शकता, अशी पाहिजे इडलीच्या बॅटरसारखी. आता काय करायचं आहे, ह्याच्यामध्ये जवळपास अर्धा ते एक चमचा तेल वापरायचं आहे आणि चवीनुसार सेंधव मीठ, रेग्युलर मीठसुद्धा वापरू शकता. आणि चांगल्या प्रकारे ह्या दोन्ही जिन्नसांना पिठामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे आणि जवळपास तीन ते चार मिनिटं एका बाजूने फेटून घ्यायचं आहे. तेल वापरल्याने नाश्ता एकदम मधून नरम राहतो, म्हणजे ओलावा टिकवून ठेवतो तेल. आणि चांगल्या प्रकारे ह्या पिठाला फेटून घेतलं की पिठामध्ये हवा भरली जाते आणि पीठ एकदम हलकंफुल होतो. त्यामुळे काय होतं, नाश्त्याला जाळी पडण्यास जास्त मदत होते. तर जवळपास ह्याला तीन ते चार मिनिटं फेटलेलं आहे या पिठाला.
आणि पीठसुद्धा मस्त असं हलकंफुल झालेलं आहे. आता काय करायचं, आपण ह्याच्यामध्ये रवा वापरला आहे. रवा चांगल्या प्रकारे नरम व्हायला पाहिजे आणि मस्त असं सेट झाला की रवा नाश्त्याचा रिझल्ट एकदम बेस्ट येणार. तर दहा मिनिटं याला झाकून ठेवूया. आता जोपर्यंत पीठ सेट होतंय तोपर्यंत आपण नाश्त्यासाठी तेवढीच खमंग चटणी बनवू. त्यासाठी पॅनमध्ये आपल्याला जवळपास दोन ते तीन लहान चमचे तेल घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यावर एक चमचा जिरे टाकायचे आहेत. जिरे चटकायला लागले की जवळपास एक चमचा चण्याची डाळ वापरूया आणि सोबतच अर्धा इंच आलं, दोन तुकडे आणि पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या टाकल्यावर ह्या जिन्नसांना थोडा वेळ परतून घ्यायचा आहे. जवळपास आपल्याला तीस ते चाळीस सेकंदच परतून घ्यायचं आहे, त्यापेक्षा कमी परतून घेतलं तरी चालेल, फक्त ह्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आणि ही चटणी बनवताना पूर्ण प्रक्रिया करत असताना गॅसला आपल्याला मंद आचेवरच ठेवायचा आहे. असं काही सेकंद परतून झालं की यामध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा घ्यायचा आहे, कसाही कापून घ्या, बारीक नाही कापला तरी चालेल. आणि सोबतच टमाटर सुद्धा घ्यायचे आहेत. आणि ह्या दोघांना आता आपल्याला जवळपास दोन मिनिटापर्यंत ह्याचा कच्चेपणा जाईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. एकदम सोपी अशी रेसिपी आहे. वाटलंच तर तुम्ही चण्याची डाळ नाही वापरलं तरी चालेल आणि टमाटर नाही वापरलं तरी चालेल. टमाटर जागी तुम्ही दोन बेडगी मिरच्या वापरू शकता किंवा कोणत्याही लाल सुक्या मिरच्या वापरल्या तरी चालेल किंवा दोन हिरव्या मिरच्या वापरलं तरी चालेल. जवळपास दोन ते अडीच मिनिटं या सर्व जिन्नसांना मी परतून घेतलेला आहे आणि कांद्याचा आणि टमाटरचा पूर्णपणे कच्चा वास निघून गेलेला आहे, म्हणजेच की कच्चेपणा पूर्णपणे निघून गेलेला आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि अगोदर ह्या सर्व मसाल्याला चांगल्या प्रकारे थंड करून घ्यायचा आहे. कांदे आणि टमाटरचा मसाला पूर्णपणे थंड झाला की याला लहानशा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. आता ह्यासोबतच चटणीची चव वाढण्यासाठी इथे मी दोन चमचे शेंगदाण्याची चटणी वापरत आहे. तुम्ही ह्या जागी लाल मिरची वापरलं तरी चालेल किंवा शेंगदाण्याची पावडर वापरलं तरी चालेल किंवा नारळाची पावडर वापरलं तरी चालेल. माझ्याकडे शेंगदाण्याची चटणी अवेलेबल होतं म्हणून मी वापरत आहे. शिवाय शेंगदाण्याची चटणी वापरल्याने मस्त भारी चव येते. एकदा माझ्या पद्धतीने ही चटणीची रेसिपी बनवून पहा. चवीनुसार मीठ वापरल्यावर ह्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाणी वापरू शकता. तुम्हाला कशी चटणी खायला आवडते, घट्ट किंवा पातळ, त्या हिशोबाने ह्याच्यामध्ये पाणी वापरून एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. मसाले वाटून चटणी तयार झाली की एका मोठ्याशा भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. आणि ह्याची कन्सिस्टन्सी पाहू शकता, मी इतकी ठेवलेली आहे, म्हणजे जास्त घट्टसुद्धा नाही आणि जास्त पातळसुद्धा नाही. तुम्हाला पातळ आवडत असेल तर आणखीन थोडं पाणी टाकून या चटणीला आणखीन टेस्टी बनवू शकता. पण मी सजेस्ट करीन मीडियम टाईपमध्ये चटणी वाटा, तरच ही चवीला एकदम चांगली राहते आणि टिकूनसुद्धा राहते. आता याला मस्त खमंग तडका देऊ. तडक्यासाठी मी इथे म्हणजे ह्याच्या फोडणीसाठी मी इथे तडका पॅनमध्ये दोन चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे आणि ह्या तेलामध्ये जवळपास इथे अर्धा ते एक चमचा मिक्स मोहरी जिरा टाकूया. मोहरी जिरा चटकायला लागले की एक मिरची टाकायची आहे, हिरवी मिरची, किंवा तुम्ही लाल मिरची टाकली तरी चालेल.
थोडेसे कढीपत्ता आणि फ्लेवर चांगला येण्यासाठी पाव चमचा हिंग वापरायचे आहे. आणि ह्या तडक्या पॅनमध्येच ह्याला काही सेकंद ह्याला परतून घ्यायचं आहे, म्हणजेच की जवळपास आठ ते दहा सेकंद परतून घ्यायचं आहे. तुम्ही हिरवी मिरची जागी लाल सुक्या मिरच्या वापरला तरी चालेल. आता ह्या तडक्याला ह्या चटणीमध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे एकजीव केलं की फटाफट अशी खमंग चटणी तयार होते. तर मंडळी, या चटणीला थोडा वेळ आपण बाजूला ठेवू. आता इथे जवळपास दहा मिनिटं झालेली आहेत आणि एकदा चेक करायचं आहे बॅटर चांगल्या प्रकारे सेट झालेला आहे की नाही. थोडासा घट्टपणा आलेला आहे. एक ते दोन चमचे पाणी वापरू शकता, पण त्या अगोदर आपण ह्याच्यामध्ये काही जिन्नस वापरूया, म्हणजेच की काही व्हेजिटेबल वापरूया. सर्वप्रथम इथे मी एक लहान आकाराचा कांदा बारीक कापून घेतलेला आहे. सोबतच एक लहान आकाराची ढोबळी मिरची बारीक कापलेली, एक गाजर किसून घ्यायचा आहे किंवा बारीक कापून घेतलं तरी चालेल. तिखटपणासाठी मी इथे एक चमचा चिली फ्लेक्स वापरत आहे. तुम्ही वाटलंच तर एक चमचा हिरवी मिरचीचा ठेचा वापरलं तरी चालेल. तुम्ही लहान मुलांसाठी बनवत असाल तर तिखट नाही वापरलं तरी चालेल. आता ह्या नाश्त्याची चव एकदम युनिक आणि अप्रतिम येण्यासाठी मी इथे एक चमचा पावभाजी मसाला वापरत आहे. तुमच्याकडे पावभाजी मसाला नसेल तर तुम्ही एक चमचा सांबर मसाला वापरला तरी चालेल किंवा अर्धा ते एक चमचा गरम मसाला सुद्धा वापरू शकता. एकदा हा मसाला वापरून पहा, भरपूरच चविष्ट होते, एकदम वेगळी चव येते. सारखी सारखी ह्या नाश्त्याची चव घ्यावीशी वाटणार. एकदा ह्या मसाल्याने ही रेसिपी बनवून पहा. अर्धा ते एक चमचा आलं लसणाची पेस्ट टाकल्यावर यामध्ये थोडीशी कसुरी मेथी असा हातावर क्रश करून टाका. क्रश करून असं टाकल्यावर कसुरी मेथीचा फ्लेवर एकदम जबरदस्त येतो. किंवा तुम्ही कसुरी मेथी नाही वापरत असाल तर थोडीशी हिरवी कोथिंबीर बारीक कापून टाकलं तरी चालेल. जबरदस्त असा चवीचा पौष्टिक नाश्ता तयार होतो. जितका दिसायला सुंदर दिसतो तितका चवीला एकदम भन्नाट आणि हाय प्रोटीन नाश्ता बनतो या ज्वारीच्या पिठापासून. आता चांगल्या प्रकारे ह्या सर्व जिन्नसांना एकजीव करून घ्यायचा आहे. आता ह्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्याचं प्रमाण वाढवू शकता किंवा तुम्हाला ज्या भाज्या आवडत नसतील त्या भाज्या तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. आणि चांगल्या प्रकारे हे सर्व जिन्नस एकजीव झालेले आहे. पाहू शकता मस्त अशी कन्सिस्टन्सी आलेली आहे, पण थोडंसं घट्ट आहे. आता ह्याच्यामध्ये आपण एक चमचा पाणी मिसळू, पण त्या अगोदर इथे आपल्याला एक लहान पॅकेट इनो वापरायचं आहे. इनो जागी तुम्ही सोडा वापरला तरी चालेल किंवा इनो आणि सोडा वापरायचा नसेल तर ह्या बॅटरला तुम्हाला जवळपास चार ते पाच तास भिजत ठेवावं लागेल. आता एक चमचा पाणी वापरून इनोला चांगल्या प्रकारे ह्या बॅटरमध्ये एकजीव करायचा आहे. म्हणजे इनो चांगल्या प्रकारे ॲक्टिव्हसुद्धा होणार आणि पाणी वापरल्याने ह्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्टसुद्धा होणार. जबरदस्त मऊ लुसलुसीत नाश्ता होतो म्हणून इथे इनो वापरायचा आहे. आणि इनो नाही वापरायचा असेल तर मी तुम्हाला सांगितलेलंच आहे काय करायचं आहे. पाच ते सहा तास या बॅटरला भिजत ठेवलं तर इनो किंवा सोडा वापरण्याची गरजच पडणार नाही. तर इनो चांगल्या प्रकारे या बॅटरमध्ये एकजीव झालं की बॅटर पूर्णपणे तयार झालेलं आहे, पाहू शकता. आता इथे हा नाश्ता बनवण्यासाठी मी अशा लहानशा वाटा घेतलेल्या आहेत. तुमच्याकडे अशा लहानशा वाटा नसतील तर थोड्याशा मोठ्या वाट्या वापरला तरी चालेल किंवा इडली स्टीमरमध्ये हा नाश्ता बनवू शकता किंवा आप्पे पॅनमध्ये ह्याचे आप्पे बनवू शकता किंवा तुम्हाला आप्पे आणि इडली स्टँडमध्ये हा नाश्ता बनवायचा नसेल, म्हणजे जास्त पसारा वाढवायचा नसेल तर तुम्ही ह्या बॅटरचे उत्तप्पासुद्धा बनवू शकता. चला तर मंडळी, ह्या वाट्या अशा संपूर्ण भरून झालेल्या आहेत. आता इथे पाणीसुद्धा गरम झालेलं आहे. असा अगोदरच तयारी करून घ्यायची आहे. पॅन किंवा कढाईमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि पाणी गरम झालं की ह्याच्यामध्ये असं स्टँड ठेवायचं आहे आणि ह्याच्यावरून ही चाळणी ठेवायची आहे. अलगदपणे ठेवा बरं का, एकदम सेंटरला ठेवा आणि झाकण लावायचं आहे आणि गॅस फास्ट करून दहा मिनिटापर्यंत स्टीम देऊया. आता इथे जवळपास आठ ते दहा मिनिटं झालेली आहेत. अरे वा, आपण पाहू शकता काय नाश्ता टम्म फुगलेला आहे, ते सुद्धा ज्वारीच्या पिठाचा. तुम्हाला विश्वास बसणार नाही, तुम्ही एकदा करूनच पहा तेव्हाच तुम्हाला विश्वास बसणार. आता एकदा चेक करायचा आहे हा नाश्ता चांगल्या प्रकारे स्टीम झालेला आहे की नाही. मस्तपैकी स्टीम झालेला आहे. ह्या काटा चमच्याला जरासुद्धा बॅटर चिटकलेला नाही. आता काय करायचं, ही चाळणी काढायची आणि ह्या वाट्या चांगल्या प्रकारे थंड करून घ्यायच्या आणि शिल्लक पिठाचे संपूर्ण असे नाश्ते मी अगोदर बनवून घेतो. तर इथे पाहू शकता नाश्ता डिमोल्ड करून घेतलेला आहे आणि मस्त असा टम्म फुगलेला आहे आणि मधून एकदम मऊ झालेला आहे आणि बाहेरून पाहू शकता हलकीशी जाळी पडलेली आहे, तुम्हाला स्पष्ट दिसणार नाही, एकदम बारीक डॉट डॉट जाळी पडलेली आहे आणि एकदम हलका फुल झालेला आहे. आता ह्या नाश्त्याला जास्त चविष्ट आणि एकदम खमंग बनवायचं आहे, त्यासाठी आपल्याला याला फोडणी द्यावी लागेल. फोडणीसाठी मी इथे एक नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे आणि ह्या नॉनस्टिक पॅनमध्ये जवळपास एक ते दोन चमचे तेल घेत आहे. तेल गरम झालं की यामध्ये एक चमचा मोहरी टाकायची आहे, सोबत अर्धा ते एक चमचा सफेद तीळ टाकायचे आहे किंवा काळे तीळ वापरलं तरी चालेल. तुम्ही हा नाश्ता तेलाऐवजी तूप किंवा बटरमध्ये सुद्धा बनवलं तरी एकदम खमंग फ्लेवर येतो. मोहरी आणि तीळ चटकायला लागले की जवळपास इथे मी दोन ते तीन हिरव्या व लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. ओल्या मिरच्या आहेत बरं का, सुक्या मिरच्या नाही आहेत. आता या सर्व जिन्नसांना पॅनमध्ये पसरून घ्यायचं आहे आणि जवळपास दहा ते बारा सेकंदच ह्याला परतून घ्यायचं आहे. मिरचीचा थोडासा कच्चेपणा निघून जायला पाहिजे, म्हणजे मिरची थोडीशी कमी तिखट व्हायला पाहिजे. जवळपास दहा ते बारा सेकंद असं परतून झालं की गॅसला एकदम मंद आचेवर ठेवायचं आहे आणि एक एक करून हा नाश्ता या पॅनमध्ये काढून घ्यायचा आहे. जितका तुमच्या पॅनमध्ये नाश्ता बसतो तितका काढून घ्यायचा आहे. आणि तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये हा नाश्ता बनवला असेल तर दोन किंवा तीन टप्प्यामध्ये चांगल्या प्रकारे ह्याला फ्राय करून घ्यायचा आहे. बाहेरून थोडासा कुरकुरीतपणा यायला पाहिजे, म्हणजे हलकासा रंग चेंज व्हायला पाहिजे आणि मधून एकदम सॉफ्ट राहिला की नाश्ता चवीला अप्रतिम लागतो. उलटून पालटून जवळपास दोन ते अडीच मिनिटापर्यंत ह्या नाश्त्याला मी फ्राय करून घेतलेला आहे. आता ह्याच्यावरून आपण थोडंसं हिरवी कोथिंबीर टाकायची आहे आणि थोडंसं असं स्टर करून घ्यायचं आहे. हिरवी कोथिंबीर टाकल्यावर दिसायला तर चांगलं दिसणारच, शिवाय फ्लेवरही मस्त येणार. तर मंडळी, पूर्णपणे असा नाश्ता तयार झाला की चला तर याला फटाफट सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊ.
ज्वारीच्या पिठाचे भरपूर पदार्थ तुम्ही खाल्ले असतील किंवा बनवले असतील, म्हणजेच की ज्वारीच्या पिठाचे घावण, ज्वारीच्या पिठाचे आंबोळी, डोसा, ज्वारीच्या पिठाची इडली सुद्धा खाल्ली असेल. पण असा एक चमचा पावभाजी मसाला मिक्स करून असा जबरदस्त मऊ लुसलुसीत नाश्ता तुम्ही कदाचितच खाल्ला असणार. जितका हा दिसायला सुंदर दिसतो तितकाच खाण्यासाठी एकदम भन्नाट होतो. जास्त भाज्या वापरून हा नाश्ता एकदा नक्की बनवा. शाळेच्या डब्याला तर रोज मुलं घेऊन जातील आणि आवर्जून रोज बनवायला सुद्धा सांगतील, इतकं मी तुम्हाला शंभर टक्के खात्रीने सांगतो. पाहू शकता एकदम मऊ लुसलुसीत आहे आणि एकदम हलका फुल. तोडल्यावर बघा मधून जाळी काय मस्त पडलेली आहे. इनो वापरल्यामुळे जाळी चांगली पडते. इनो आणि सोडा नाही वापरायचा असेल तर काय करायचं ते तर मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. आणि मस्त अशी लाल चटणी. तर मंडळी, आजची रेसिपी कशी वाटली नक्की तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.